मित्रांनो नमस्कार. व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे बैलगाडी क्षेत्रासाठी एक दुःखद दिवस 30 नोव्हेंबर ठरलेला आहे. आज आपला सर्वांचा लाडका सप्तहिंदकेसरी मोठा लक्षा आपल्यामध्ये राहिलेला नाही. आज तो आपल्याला सोडून गेलेला आहे. याच लक्षाच्या नावावरती अनेक मोठे मोठे रेकॉर्ड आहेत. आजपर्यंत असा कोणताच नंदी झालेला नाही ज्याने एवढं मोठं रेकॉर्ड आपल्या नावावरती केलेले आहेत. जेव्हा सोशल मीडियाचा जमाना नव्हता तेव्हा देखील हा बैल अतिशय वेगाने पळत होता आणि असं कुठलंच मैदान ठेवलं नाही ज्या मैदानामध्ये लक्षानं एक नंबर केलेला नाही. धिप्पाड शरीर, मजबूत बांधा असा मोठा लक्षा आज आपल्यामध्ये राहिलेला नाही. अंतर काय असतं हे लक्षानं संपूर्ण महाराष्ट्राला आणि भारताला दाखवून दिलं. जेव्हा लक्षा अंतिम रेषेपर्यंत पोचायचा तेव्हा बाकी गाड्या अर्ध्या मैदानामध्ये सुद्धा आलेल्या नसायच्या. एवढं अंतर टाकून लक्षा मैदानामध्ये पळत होता आणि आपलं नाव आणि आपल्या मालकाचं नाव खूप मोठ्या स्तरावरती नेऊन ठेवलं आणि बैलगाडी क्षेत्राला सुद्धा त्याने खूप मोठ्या स्तरावरती नेऊन ठेवलं. असा आपला वाटेगावकरांचा लक्षा आज आपल्याला सोडून गेला. रात्री 12:30च्या सुमारास लक्षाचं निधन झालं आणि एक बैलगाडी क्षेत्रासाठी काळा दिवस ठरलेला आहे मित्रांनो. असं कुठलंच मैदान नाही, पुसेगाव हिंदकेसरी मैदान असेल, पेडगाव हिंदकेसरी मैदान असेल, कोरेगाव हिंदकेसरी मैदान असेल, त्या मैदानामध्ये लक्षानं एक नंबर केलेला नाही. असं कोणतंच मैदान शिल्लक नाही. ज्या मैदानामध्ये लक्ष पळायचा त्या मैदानामध्ये एक नंबरच करायचा. 2004मध्ये लक्षानं पळायला चालू केलं आणि तो परत थांबलाच नाही. शेवटी हे वादळ 30 नोव्हेंबर 2025ला थांबलं. मित्रांनो, जर तेव्हा सोशल मीडिया असता तर असं कोणतंच रेकॉर्ड नसतं की ते लक्षाच्या नावावरती नाही आणि घरामध्ये त्यांच्या गाड्या लावायला जागा नसत्या. एवढ्या गाड्या लक्षानं आपल्या जिंकल्या असत्या. बैलगाडी शर्यत क्षेत्राला तू दाखवून दिलंस वाघा, खरं स्पीड काय असतं. बाकीच्या गाड्या अर्धा पल्ला पार करत तोपर्यंत तू निकाल घेत होता. बैलगाडी क्षेत्रातील देव आपला सप्तहिंद केसरी लक्षा कायम लोकांच्या मनावरती राज्य केलं, लोकांच्या आठवणीत राहिलास आणि स्पीड दाखवून पूर्ण महाराष्ट्राला, सबंध भारताला तू इम्प्रेस केलंस.
आणि मित्रांनो, तोच आपला सप्तहिंदकेसरी मोठा लक्षा आज काळाच्या पडद्याआड गेलाय. आणि खरंच खूप वाईट वाटतंय मित्रांनो की म्हणजे असा बैल पुन्हा होणं शक्यच नाही, कारण त्याचा मजबूत बांधा, धिप्पाड शरीर, म्हणजे जणू बैलगाडी क्षेत्रातील एक हिराच. त्याचं पळणं बघायसाठी येणारे अनेक चाहते, बऱ्याच गावावरून चाहते, तो जेव्हा आजारी होता तेव्हा वाटेगावला त्याला बघण्यासाठी खूप खूप लांबून लोक यायची, का तर फक्त लक्षाला एक शेवटचं बघायचं आहे म्हणून. आणि बऱ्याच लोकांनी त्याचं दर्शन घेतलं आणि लक्षाचा आशीर्वाद नक्कीच सर्व चाहत्यांच्या पाठीशी राहील. आणि लक्षा जरी आपल्यात नसला तरी त्याची सावली आणि त्याचा आशीर्वाद नक्कीच आपल्यामध्ये, आपल्यावरती कायमस्वरूपी राहील. मित्रांनो, लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. आणि आज 30 नोव्हेंबरला सकाळी 7 वाजता लक्षाचा अंतिम विधी त्याच्या राहत्या ठिकाणी म्हणजेच वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी सर्व माझ्या लक्षाच्या चाहत्यांना, सर्व प्रेक्षक वर्गाला विनंती आहे की 30 तारखेला सकाळी 7 वाजता वाटेगाव या ठिकाणी उपस्थित राहूया आणि आपला सर्वांचा लाडका सप्तहिंदकेसरी मोठा लक्षा याला भावपूर्ण श्रद्धांजली देऊया मित्रांनो. यासाठी सर्व चाहत्यांनी 30 तारखेला सकाळी 7 वाजता उपस्थित राहूया.